तर आज आपण बनवणार आहोत तुरींच्या दाण्यांची आणि शेरण्यांची मिक्स भाजी. माझी आजी तुरींच्या शेंगा सोलत आहेत. तर हे आमचं छोटंसं गार्डन आहे. तर या शेंगा सोलून झालेल्या आहेत. तर इथे या शेरण्या आपण धुवून घेतलेल्या आहेत. इथे या आपण कट करून घेऊयात. शेरण्या या रोगप्रतिकार शक्तीसाठी खूप फायदेशीर आहेत. या शेरण्या आपण स्वच्छ धुवून याच्यामधल्या बिया काढून घेऊयात. मिरची, कोथिंबीर, लसण आणि दाणे आणि थोडंसं या शेरण्या आपण मीठ टाकून बॉईल करायला थोडा वेळ ठेवूयात. मिरच्या आणि दाणे आपण भाजून घेऊयात. मिक्सरमध्ये कोथिंबीर, लसण, मिरची, मीठ हे एकत्र काढून घेऊयात. दाणे भाजून घेतल्यानंतर दाणे पण त्याच मिश्रणात काढून घ्यायचेत. शेरण्या आता छान आपल्या बॉईल झालेल्या आहेत. या शेरण्यांमधलं पाणी आपण आता काढून घेऊयात. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेलामध्ये थोडंसं जिरं आणि थोडीशी हळद टाकूयात. मिक्सरमधून काढलेलं मिश्रण यामध्ये आपण टाकलं आहे. आपण या शेरण्या यामध्ये मिक्स करून घेऊ. दोन मिनटं हे मिश्रण असंच राहू द्या. अशा पद्धतीने आपली शेरण्यांची आणि दाण्यांची मिक्स भाजी तयार झाली.